लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सद्यस्थितीमध्ये वायव्य आणि लगतच्या पश्चिम बंगालच्या उपसागरावर असलेला तीव्र कमी दाबाचा पट्टा उत्तर वायव्य दिशेनं सरकतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाला अनुकूल वातावरण तयार झालंय. आगामी 3 दिवस कोकणात बहुतांश ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तसंच नाशिकसह मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यापैकी गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यात 2 दिवस ऑरेंज अलर्ट, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये नागपूर वेधशाळेनं येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. राज्यात आगामी 12 सप्टेंबरपर्यंत पावसाला अनुकूल असं वातावरण असल्यानं गोंदिया, भंडारा, नागपूर येथे 2 दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यानं या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यातील घाट विभागात पुढील 3 दिवस तुरळक ठिकाणी विजा, मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, हिंगोली जिल्ह्यात आगामी 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.